काय हुडकते ग?
मी झाडाचा पाला हुडकते.
हा. कशाला?
खायला. तू काय करत नाही दुसरं खायला.
काय हुडकाय लागली काय माहिती आता. काय तुम्हाला दररोज करायचं, सारखं चटका लागतोय खायला तुम्हाला.
म्हणूनच म्हणलं, तू काय करत नाही म्हणलं, आपण झाडाचा पाला खाऊया आता.
तेवढंच याड आहे. चला बघा, मस्त अशी बघा इकडं चूल पेटवून घेतली बाहेर वारवाशाला. आज आपल्याला करायचं आहे वडापाव. वडापाव करायला बघा पाच सहा सात आठ बटाटे घेतले ती. म्हणलं आता ह्याला शिजायला घालावी ती, कारण त्या दिवशी बटाटे के घातली मी शिजायला, बटाटे शिजता शिजना ती नवीन बटाटे आली ती बाजारात आता. तर आता बघा बटाटे शिजायला घातले ती मी. ह्यांनी काही कामावरून अजून आलं नाही तर म्हणलं गेले ते सकाळी रागारागाने कामाला, तरी पण फोन करून सांगितलं, म्हणलं व पावाच्या लाद्या ठेवाय सांगा, आता इथनं माघारी पाठवील म्हणलं परत तुम्हाला. तर बघा बाहेर वारवशाला अशी चूल पेटवली मी. मस्त असे बटाटे शिजवून घेऊया आणि वडापाव करूया. दररोज दररोज भाकरी काय खावाटणार ते, आज म्हणलं स्पेशल वडापावची पार्टी देऊया आपण सगळ्यांना, आहे का नाही ग?
होय की आता.
चला बघा आमची बघा सकाळी रांगोळी काढली होती ही ना अशी. तर आमची बघा झाडं बघा किती छान आले ती या. आणि मेन म्हणजे कारली बघा, कारली आमच्यातली का मग झाडं उपडून काढली का ती.
हे बघा एवढं एवढंसं झाड आहे तरी बघायला किती कारली लागली ते बघ. लय आहे त्याला कारली आता आली ती, घनदाट आहे असं झाड आमचं. हे काय इकडं लावा.
त्याला कारली जी लागली की मापाच्या बाहेर कारली लागली.
कारली, कारल्याचा विषय घ्यायचा नाही, लय डेंजर कारली लागली त्याला. लय बारकं झाड आहे, लय भारी झाड आले आमच्या इथं कारल्याचं. आपली बटाटे शिजून तयार आहे ती. इकडं काय सोलली ती हा, आहे का ना? इकडे शिजून तयार झाली बटाटे आपले. सोलायचं.
काही बटाटा परतायचा आहे बघा आपल्याला. परतण्यासाठी थोडंसं मी मसाला बघा आहे का, तरी मी म्हटलं होतं नाही बटाटे शिजत नसते ती, आहे का. नवीन बटाटे ते किती दिवस झालं शिजाय घातली ती या,
शिजाय घातली किती दिवस, मग काय शिजतच नाही ती लवकर.
किती दिवस झालं. तर आता त्याच्यात बघा मिरची, लसूण, आलं, आलं.
मिरची, लसूण, आलं,
आता कोथिंबीर काय नाही आपल्याला, आपण वाळवून ठेवली कोथिंबीर टाकायची आता ह्याला.
हा
आणि कढीपत्ता, ताजा ताजा कढीपत्ता आणलाय मी जाऊन.
हा
तर घेते बटाटे सोलून आता.
ओके. इथं तेल टाकून घेतलं या, तिथं मसाला बारीक करून घेतला आहे. इथं बटाट्याचं असं हे करून घेतलं, चिंगरून घेतलंय मस्त असं. आता आपण परतून घेऊया बटाटा.
थोडंसं जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. आता किती बाजूला घेते ठेवून. आता छान असा कांदा बघा भाजून घ्यायचा. आता मी कधी वडापाव केलंच नाही तर पहिल्यांदाच वडापाव करायला लागली मी.
हम्म
पॅटीस केलं होतं, पॅटीस केलं, समोसा पण आपण कधी केलं नाही तर म्हणलं आता पहिल्यांदा बघावंच करून कसं होतं ते वडापाव.
हम्म
आपल्या गावात काय लाद्या भेटतात ते बघा.
हा
तुम्हाला ह्याच्या आधी बेकरीचा व्हिडिओ दाखवलाय मी.
असं गोल्डन कलर येऊस तर ह्याला भाजून घ्यायचं. Oh my God.
कांदा भाजायला लागलाय बघा. आता आपण इथे मिरची, आलं बारीक केलेलं ती पण टाकून घेऊया याच्यात आता. लय ते इतक्या तर कशा त्या कुणास टाकते का बिकाट जर असले तर वरडायच लागते मला.
मग काय?
काय माहिती नाही मिरची तिखट आहे का कशी आहे ते. आता टाकली खरं आता. आणि हळद पण टाकून घेऊया याच्यात. मीठ बीठ टाकलंय बारीक करताना?
नाही वाटतं.
मसाला भाजून झालाय. आता ही बटाटाची आपण बारीक केलेलं ना, ती पण टाकून घेऊया आता आणि छान असा परतून घेऊया. काही वाळलेली बरं. आणि कोथिंबीर टाकते बघा आता वाळवून ठेवलेली.
मग काय आता कोथिंबीर भेटायची पंचायत.
मग काय तर. लय जाळ लागलाय बघा. पोळतंय उन्हाळ्याचं मरणाचं. तर ह्याच्यावर बघा एक 5 मिनिटं असंच मी ताट झाकून ठेवते आता आणि परत साईडला काढून घेऊया बाजूला आपण.
ओके.
तर आता आपण बटाट्यात पण मीठ टाकलंय बघा. आपण ह्याच्यात पण अर्धा अर्धा एक चमच्यात मीठ टाकलं ह्याच्यात पण मी. आणि थोडंसं जिरं पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात आणि हळद थोडीशी.
आणि त्याला पाणी टाकून
छान असं हे मिक्स करून घेऊया आता.
आपलं बेसन पीठ तयार आहे बघा. आता आपण आता काय करायचं याच्यात?
त्याचं गोळं करून किती एवढं एवढं आता.
हां, छोटं छोटंसंच करायचं म्हणजे त्यात बसल असं.
अजून पावाचा पत्या नाही.
आणि नाही सांगितलं नाही तर काय पप्पाला तो?
सांगितले ते की आणि ते का नाही तर काय माहिती आपल्याला.
बरं बरं, आणि त्याला मस्त असं असं छोटं छोटंसं गोळं करून घ्यायचं, बेसन पिठात टाकायचं आणि तळून घ्यायचं. झाला वडापाव. नाही, वडा झाला तयार, पाव आणायचे आता फक्त. असं सगळं आता करून घेऊ आपण. बघा सगळं इथं तयार आहे वडा आपलं करून. इकडे तेल तापाय ठेवतं.
तिकडे की पोरा की
इकडं बेसन पीठ बी तयार आहे. इकडे तेल बघा तापलंय का बघ थोडंसं पहिल्यांदा.
तेल तापलं या.
तापलंय ना?
तर चला आता पोरगा आले कामावरनं, त्याला लागले ते भुका, त्यामुळं आपण सोडून घेऊ वडा आता ह्याच्यात.
आपण वडा. अरे वा वा, तापलंय, लई तापलंय दिसतंय तेल. दुकान मग हॉटेलवाली कशी करते ती काय माहिती, अशीच करत असेल ती पण, आहे का नाही?
असेच करत असतील ती कशी करते.
अशाच प्रकारे आपण सगळं वडं सोडून घ्यायचं.
वडा.
हम्म?
फुगं ना ते.
कस काय? भाजते का नाही आता ती? आता ही काय करायला लागली आता?
करायचं काय तर वेगवेगळं.
मग काय पावात भरून काय डायरेक्ट का तळती का काय आता?
दाखवते की आता मी.
असं म्हणते काय? हं, भाजलं.
तिथं गरम गरम काढायला चालू आहे, गरम गरम खायला चालू आहे.
इकडं काढायचं आणि खायचं.
त्या दिवशी त्याला ती फोन केलं त्यावेळेस नव्हता ही का मामा गावाला गेला होता, त्याची सुट्टी संपली आता, म्हणून म्हटलं करावंच आता.
आता? ओ भाई, आता काय खरं नाही.
तू शांत बसून बघत जा नेमकी काय करते ती, नको डोकं खात जाऊ माझं.
असं तू करतेस तसं म्हणल्यावर.
सोडलं तर आता.
असं सोडलं मग का त्यांना दिसणार?
वडापाव करत करत त्यांना बटाट्या भाज्यात ध्यान झाले आता.
ते चांगलं चांगलं खायचं सारखं ध्यान.
होय, तास दररोज होतं या.
मग.
बटाटा भाज्याचा एक गहना काढला, म्हणलं बटाटा भजी करावं आज आता. मस्त असं बघा बटाटे भजी पण चांगले झाले ते या. आता राहिलेला वडापाव पण आपण करून घेऊ आता. चला बघा झालं बघा वडा वडा तयार झाले ते तळून बघा. तर नेऊया आतमध्ये. इथं शेवटला मिरच्या पण तळल्या त्या, एवढ्या मिरच्या काय खात नाही त्यामुळे लई तळल्या नाही त्या. तर चुलीवरचं आमचं गरम गरम वड.
वडापाव.
हां, वडापाव.
वडापावची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
मध्येच तो बरोबर बोलून बसती लगेचच काय तर. तर चला बघू आतमध्ये नेऊया आता. वर ह्यानी गावात नाही ते अजून काय गावात आलं नाही तर दररोजच आमची ही गावातली बोंब असते या. आम्ही दररोजच केल्याशिवाय काय घरी येणं नाही. तर चला आपण नेऊया आता गरम गरम आतमध्ये. तर वर येते ते आता.
मी काय जास्त बोलत नाही. केलंय ती खाणार. उद्या दिवस पेमेंट आहे माझं, आणून देणार, बाजार देणार आणि माझी मी उद्याच्याला गबाळ घेऊन जाणार.
जावा.
विषय काय नाही मला.
तुमच्या मागं लागाय कोण मोकळं नाही, तुम्ही लय लागलाय हिजावणी करायला.
मागं नाही. मी काय माहिती आहे का, मला काय जरी खायला दिलं, वडापाव केलं तुम्ही, अजून गुलगुले केलं किंवा लशी आणून पाजली, तुम्हाला आमचं पेमेंट असतंय, तुम्हाला पेमेंट देतो, तुमचं तुम्हाला बाजार देतो आणि बघतो.
दरबट्या. पण तुम्हाला नादी लावाय केलंच नाही तर. जावा जावा जावा.
हां, मला काय, तुम्हाला काय वाटतं काय वडापाव केलं अजून करून काय काय घालचा आणि उद्या इडली सांबार कुठं काय
पण तुम्हाला नादी लावाय केलंच नाही ना, आमच्या आम्ही खायला केलं या.
नाही. काय करा काय करा, मला काय तशी देणं घेणं नाही. मी आता खाणार, आता हाय ते दिलं ती, आणि मला काय जास्त तुमच्या संग बोलायचं नाही. काय
खावा वाटलं खावा, मला सांग.
राहू दे, नाही खात मी. नाही आता पोट खावंच लागेल, भूक लागली मला. उद्या बघतो मी. काय तुम्हाला वाटत असन हे पागळल, लय सरकी डोक्याचा आहे माणूस ही, तुम्हाला माहित नाही.
माहिती आहे.
पागळल, पाव दिल्यावर पागळल, केकवानी तसलं ते माझ्या ह्याच्यावर जाऊ नका हो.
हा. मिरच्या तिखट आहे त्या.
बोळ्या, हां बोळ्या कळतंय की मला.
मिरच्या तिखट आहे त्या.
मी काय आता मिरच्या बघितलेल्या काय? हां, तुम्हाला वाटत असेल बोळा चारा आहे ह्याचा, त्याला बोलवा. हा हा, लय पुढचा माणूस आहे, लय पुढचा.
जाऊन जाऊन कुठं चाल मेहनी बाई जाचाली खायला.
नाही नाही, मेस लावीन मी.
मग होय होय.
अरे मेस मेस, तुम्हाला काय वाटलं?
माहिती आहे आम्हाला.
गप बस, खातो माझी मी. हां, काय जर दिलं म्हणजे मी खाईन थोडंसं.
इकडं चालू आहे, इकडं बघा.
काय ना, मला काय फरक पडत नाही. मी लय सर्किट माणूस आहे.
चांगलं चालतंय का?
गप बस, कसलं बी होती. मी तुला विचारलंय का? मी काय खाईन खाईन आणि झोपीन, माझी बघीन चांगलं होणार तर कसं बी होती. अजिबात लय तोंड चार चार चालवायचं नाही. मी विचारलं होतं का चांगलं झालं नाही, मीठ नाही, असं झालंय तसं झालंय, अजिबात बोलायचं नाही. गप बसायचं, गप खातोय ना गपच.
ए बंट्या, उगाच डोकं खाऊ नका म्हणा. तर व्हिडिओ बंद आपल्याला ना, आपण काय नादी लागायचं नाही. ते आता बरं लय दिवस झालं समजून सांगायचं आता. ते समजून घेण्याच्या ह्यातनं जाऊ दे, कुठे गेलं तर गेलं, काय करायचंय आपल्याला.
खा.